नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर पीक विमा भरलेला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर आता ही तीन गोष्टी करा, अन्यथा तुम्हाला पीक विमा एकही रुपया मिळणार नाही. जे की तुम्ही आता हेक्टरीप्रमाणे इथं पैसे इथं भरलेले आहेत. तर आता सर्व शेतकरी बांधवांनी ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे तर त्यांनी हा व्हिडिओ बघायचा आहे. तर आता सर्वप्रथम जर तुम्हाला पीक विमा मिळवायचा असेल तर ते कशा पद्धतीने आता मिळवायचं आहे, तर भरपूर शेतकऱ्यांचे कमेंट्स येतात की आम्हाला पीक विमा इथं मिळालेला नाही. तर तुम्ही ही तीन गोष्टी केल्या तर शंभर टक्के तुमच्या खात्यामध्ये पीक विमा इथं दुप्पट तुमच्या खात्यामध्ये इथं जमा केला जाईल. तर आता खरीप पीक विमा दोन हजार पंचवीस जे की आता सुरू झालेलं आहे, जे की तुम्हाला पहिले एक रुपयामध्ये होता तर ते आता एक रुपयामध्ये बंद होऊन तुम्हाला आता पैसे भरावे लागत आहे. तर तुमचं नुकसान इथं होणार नाही. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम आता जे की सर्व शेतकरी बांधवांसाठी एक बंधनकारक गोष्ट करण्यात आलेली आहे ते म्हणजे फार्मर I D card. तर ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D card काढलेलं नसेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी फार्मर I D card इथं काढून घ्यायचं आहे. जर तुम्ही फार्मर I D card काढलेलं नाही तर तुम्हाला पीक विमा, त्याचप्रमाणे शेतकरी योजना, जे की सर्व शेतकरी योजना त्यामध्ये पी एम किसान असेल, नमो शेतकरी असेल, कर्जमाफी असेल, अशा विविध योजना ते जर तुम्ही कार्ड काढलेलं असेल व त्याची डेट जर तुमची गेली तर तुम्ही जर फार्मर I D card काढलेलं नाही तर येत्या पाच वर्षांमध्ये तुम्हाला कोणत्या सरकारी योजनेचा लाभ इथं दिला जाणार नाही, जे की सर्व जी आरमध्ये इथं सांगल्याप्रमाणे आहे. तर त्या जी आरची लिंक सुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर आता सर्व शेतकऱ्यांनी फार्मर I D card काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही सी सी सेंटरला भेट देऊन सुद्धा तुम्ही तुमचं फार्मर I D card बनवू शकता किंवा घरबसल्या सुद्धा तुम्ही बनवू शकता. यावरती डिटेलमध्ये व्हिडिओज आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्याची लिंक I बटनवर किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. तर ते व्हिडिओ तुम्ही बघून फार्मर I D card काढून घ्या. तर दोन दिवसांमध्ये तुमचं फार्मर I D card approve होऊन जाईल. तर आता फार्मर I D card ज्याचा नंबर ज्यांनी काढलेला नसेल फार्मर I D card, तर ज्याचं निघत नसेल, अप्रूव्हल झालेला आहे, परंतु farmer I D card number तुम्ही तिथून काढू शकता. त्यानंतर दुसरा जे आहे e pik pahani. तर आता e pik pahani बंधनकारक झालेली आहे. जर तुम्ही e pik pahani केलेली नाही, ही तीन गोष्टी तुम्हाला बंधनकारकच आहे, ते करावेच लागणार आहे, अन्यथा तुम्हाला पीक विम्याचा एक रुपया तुम्हाला इथे मिळणार नाही. e pik pahani करणे आवश्यक आहे. तर e pik pahani करताना कोणत्या चुका करायच्या नाही, जे की त्यामध्ये अपडेट आलेलं आहे. तर कशा पद्धतीने तुम्हाला आता e pik pahani तुम्ही तुमच्या शेतामध्ये जाऊनच करायची आहे. त्यानंतर दुसरी एक गुड न्यूज आलेली आहे जी की e pik pahani संदर्भात आहे. ज्या शेतकऱ्यांना e pik pahani करता येत नाही त्याला त्याच्या सहाय्याच्या माध्यमातून जे काही नेमण्यात आलेल्या एका नागरिकाला ती e pik pahani करता येणार आहे, तर त्याला वरून मानधन दिले जाईल. तर तुमची मोफत e pik pahani करून देईल. ज्या शेतकऱ्यांची करता येत नाही त्या शेतकऱ्यांनी जर तुम्हाला e pik pahani करायची असेल तर तुम्ही आता शेतामध्ये जाऊन करू शकता. यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, जे की Future Information Tech YouTube चॅनलवरती बघायला मिळतील तुम्हाला. e pik pahani करताना कोणत्या चुका करायच्या नाही, स्टेप बाय स्टेप तुम्हाला दाखवलेलं आहे e pik pahani कशा पद्धतीने करायचे. अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही तुमची e pik pahani करू शकता.
त्यानंतर तिसरी जी गोष्ट आहे यामध्ये क्रॉप इन्शुरन्स, म्हणजे आता जे काही आपण तक्रार नोंदवतो जे की त्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, ज्वारी तर अशा पिकांचा यामध्ये समावेश आहे. त्यानंतर आता जे की तुम्ही लागवड केलेली आहे तर आता ज्या वेळेस तुम्ही तक्रार करत आहात तर ते तुम्हाला पिकाच्या अवस्थेनुसार जे काही मानधन इथं दिले जाते, म्हणजे तुम्हाला त्याची भरपाई दिली जाते. तर ते आता जर तुम्ही पीक लागवड केली तर त्याच्याच वेळेमध्ये तुम्ही जर तक्रार केली तर तुम्हाला कमी भरपाई दिली जाते. जेवढं पीक मोठं होईल, काढणीपर्यंत येईल, काढणीच्या तेवढा जर तुम्ही जर ई पीक पाहणी केली तर तुम्हाला ऐंशी ते नव्वद टक्के जे की तुम्हाला भरपाई इथे पीक विम्याच्या संदर्भात दिली जाते. तर ज्या शेतकऱ्यांनी आता पीक विमा भरलेला आहे तर तुम्हाला फार्मर I D card काढावंच लागणार, ई पीक पाहणी आणि क्रॉप इन्शुरन्स, म्हणजे तुम्हाला क्रॉप इन्शुरन्सचे अप्लिकेशन घेऊन तुम्हाला तिथं तक्रार करायची आहे. तर आता तक्रार कशा पद्धतीने करायची आहे, जे की तुमच्या शेतामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, ज्वारी, मका जे काही टाकलेलं असेल खरीपमध्ये त्याची तुम्हाला तक्रार करायची आहे. तर क्रॉप इन्शुरन्सचे अप्लिकेशन घेऊन त्यामध्ये तुम्हाला सर्व अपडेट्स आलेले आता घरबसल्या तुम्ही तुमच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झाला की नाही ते सुद्धा चेक करू शकता. नवीन तक्रार नोंदणी करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर त्या तुम्हाला माहिती दाखवेल, मराठीमध्ये येऊन जाईल सर्व ॲप्लिकेशन. जर तुम्ही लँग्वेज मराठी सिलेक्ट केली, इंग्लिश केली इंग्लिश, हिंदी केली हिंदी, ती तुम्हाला दिसेल. कोणत्या तारखेला तुमचं नुकसान झालेलं आहे ते तारीख टाकायची आहे, वेळ टाकायचा आहे. पहिले वेळचं टायमिंगचं येत नव्हतं तर आता टायमिंग. तर आता जे की तुम्ही तक्रार नोंदवत आहात ती तुम्हाला बहात्तर तासाच्या आत तुम्हाला ती जी तक्रार आहे इथे नोंदवायची आहे. तुम्ही जर बहात्तर तासाच्या वर जर तक्रार नोंदवली तर तुम्हाला भरपाईचा एक रुपया इथे मिळणार नाही, तुमचा क्लेम इथं रिजेक्ट होईल. तर बहात्तर तासाच्या तुम्हाला तुमची तक्रार इथं करायची आहे, हे आवर्जून चेक करा. जे की आज पाऊस पडला तर उद्या तक्रार केली तरी चालते, बहात्तर तासाच्या तुम्हाला फक्त तक्रार नोंदवायची आहे. तारीख टाकायची आहे, दिनांक टाकायची आहे, कोणत्या भरपाईमुळे झालं, अतिवृष्टीमुळे झालं, गारपिटीमुळे झालं, चक्रीवादळामुळे झालं, नैसर्गिक आपत्तीमुळे झालं, आगीमुळे झालेलं आहे, अशा विविध त्यामध्ये फीचर्स दिलेले आहे जे की तुम्हाला त्यामध्ये ॲड करायचे आहे. की जास्ती पावसामुळे झालं, ढगफुटीमुळे झालं, ते तुम्हाला ऑप्शन सिलेक्ट करून तुम्हाला फोटो आपला अपलोड करायचा आहे. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी जर या संदर्भात तुम्हाला काही अडचण जात असेल व पीक विमा माहितीबद्दल तुम्हाला जर पीक विमा संदर्भात अधिक माहिती पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशाच अपडेट्ससाठी आणि नवीन व्हिडिओजसाठी तुमच्यासाठी अशाच प्रकारचे व्हिडिओज घेऊन येणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर तीन गोष्टी केल्या तरच तुम्हाला पीक विमा मिळेल. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट्स करा. Thank you.